नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनेलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
तुमच्या साड्यांसाठी एकदम परफेक्ट, ट्रेंडी आणि कम्फर्टेबल ब्लाऊज शोधताय? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन तयार ब्लाऊज कलेक्शन, जे दिसायलाही सुंदर आणि किंमतीतही अगदी परवडणारे आहे. बाजारात हजारो डिझाईन्स उपलब्ध आहेत, पण योग्य ब्लाऊज निवडणं हे खूप महत्त्वाचं असतं. या कलेक्शनमध्ये तुम्हाला मिळतील: नंबर 1, हेवी वर्क ब्लाऊज, जे साड्यांना ग्रँड लुक देतील. नंबर 2, रेडीमेड एलिगंट ब्लाऊज, जे पटकन घालण्यासाठी परफेक्ट असतात. नंबर 3, डिझायनर ब्लाऊज, पार्टी किंवा फेस्टिवल लुकसाठी बेस्ट. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी कमी किंमतीत, बेस्ट क्वालिटी आणि ट्रेंडी डिझाईन्स. हे सर्व ब्लाऊज वेगवेगळ्या कलर्स आणि फॅब्रिकमध्ये उपलब्ध आहेत, म्हणजे साडी कुठलीही असो, परफेक्ट मॅच होणारच.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे कलेक्शन कसं वाटल कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हे ब्लाऊज घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.